गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध ग्रामीण रुग्णालयात दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला रागिनी अनिल मसराम यांना प्रसूतीकरिता सायंकाळी सहा वाजता दाखल करण्यात आलं होतं. तेथील डॉक्टर जयेंद्र डोंगरवार यांनी दहा वाजण्याच्या दरम्यान त्या महिलेची यशस्वीपणे प्रसूती केली आणि महिलेनं एका गोंडस बाळाला जन्म दिला. मात्र प्रसूतीनंतर संबंधित महिलेला टाके घालत असताना डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे त्या महिलेच्या शौचविधीची नळी फाटली. यामुळे प्रसूती महिलेच्या प्रकृतीत गंभीर परिणाम होऊ लागले आणि शौच सुरू होऊन थांबत नसल्यानं त्या महिलेला नवेगाव बांध ग्रामीण रुग्णालयातून रुग्णवाहिकेनं विना डॉक्टर गोंदिया येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आलं होतं. परंतु प्रसूती झालेल्या महिलेच्या प्रकृतीचं गांभीर्य लक्षात घेता नवजात बाळाला त्याच्या आजीजवळ ठेवण्यात आलं. गोंदिया येथील डॉक्टरांनी प्रसूती झालेल्या महिलेला दाखल न करता नागपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पाठवलं. त्या ठिकाणी महिलेची तपासणी केल्यानंतर टाके घालत असताना शौचाची नळी फाटल्याचं तेथील डॉक्टरांनी सांगितलं आणि त्यामुळेच महिलेच्या शरीरात संसर्ग तयार झाल्यानं त्या महिलेच्या किडनी व मेंदूवरती आघात झाल्याचं महिलेचे पती अनिल मसराम यांनी सांगितलंय. महिलेची प्रकृती चिंताजनक असल्यानं नागपूरच्या रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला नऊ वाजण्याच्या दरम्यान महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर नागपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मृतदेहाचं शवविच्छेदन करून रुग्णवाहिकेनं मृतदेह नागपूरवरून नवेगाव बांध ग्रामीण रुग्णालयात चार वाजता आणण्यात आला. या घटनेमुळे मृत महिलेचा पती व इतर नातेवाईकांनी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयेंद्र डोंगरवार यांच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आनंद गजभिये, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयेंद्र डोंगरवार यांना निलंबित करून मृत महिलेच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपयांची मदत देण्याची मागणी केली आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजल्यापासून गावकऱ्यांनी रुग्णालयाच्या बाहेर ठाण मांडलं होतं. जोपर्यंत डॉक्टरांचे निलंबन होत नाही तोपर्यंत या ठिकाणावरून हलणार नाही असा पवित्रा गावकऱ्यांनी घेतला होता. तसेच ग्रामीण रुग्णालयातून मृतदेह उचलण्यास नकार दिला होता. ग्रामीण रुग्णालय परिसराला छावणीचं स्वरूप आलं होतं. यावेळी नवेगाव बांध पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला होता. अर्जुनी मोरगाव तालुक्यात यापूर्वी मागील नोव्हेंबर डिसेंबर महिन्याच्या दरम्यान अर्जुनी मोरगाव व कोरंबी टोला येथे दोन घटना घडल्या असून तिसरी घटना नवेगाव बांध येथे घडली आहे. यामुळे आरोग्य प्रशासनावर नागरिकांचा एकच रोष पाहायला मिळतोय.
या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, पंचायत समिती सभापती सविताताई कोडापे, उपसभापती होमराज पुस्तोडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख शैलेश जयस्वाल, पंचायत समिती सदस्या भाग्यश्री सयाम, नगरपंचायत सदस्या शिलाताई उईके, मंडल अधिकारी पुंडलिक कुंभरे हे घटनास्थळी उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे यांनी गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्याशी संपर्क करून चर्चा केली आणि डॉक्टरांना निलंबित करण्याचं आश्वासन नागरिकांना देण्यात आलं. या प्रकरणी उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख शैलेश जयस्वाल यांनी मृत महिलेच्या पतीला आर्थिक मदत देऊन आणि महत्त्वाची भूमिका बजावत गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि लोकप्रतिनिधी तसेच गावकऱ्यांशी चर्चा करत तोडगा काढला. त्यानंतर सदर महिलेचा मृतदेह ग्रामीण रुग्णालयातून नातेवाईकांनी ताब्यात घेतलाय. रात्री आठ ते साडेआठ वाजण्याच्या सुमारास त्या महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले. तर पंचवीस दिवसाचा नवजात बालक आपल्या मातृछायेला मुकला असल्यानं अर्जुनी मोरगाव तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जाते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.